पन्हाळा तालुक्यातील वारणानगर परिसरातल्या जाखले, बहिरेवाडी, वारणा, कोडोली या गावच्या प्राथमिक शाळांनी विद्यार्थ्यांची वारकरी दिंडी काढत अत्यंत भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला.
आषाढी वारीचं सामर्थ्य नव्या पिढीला कळावं यासाठी विद्यार्थ्यांना विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, ज्ञानेश्वर, एकनाथ, नामदेव सोपान, मुक्ताबाई, जनाबाई यासारख्या संतांच्या वेशभूषा आणि वारकऱ्यांचा पेहराव केला होता. खांद्यावर भगवी पताका आणि टाळ मृदंगाचा निनादात मुखी हरिनामाचा गजर करत गावातील गल्लीबोळातून वारकऱ्यांचा दिंडी सोहळा चिमुकल्यांना सार्थ करून दाखवला. या दिंडी सोहळ्यात अनेक शाळांनी सजवलेल्या पालखीत विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवून पूजन केलं. महिलांनी वारकरी मुलांच्या पायावर पाणी घालून त्यांचं औक्षण केलं आणि पालखीचं दर्शन घेतलं. या दिंडी सोहळ्यात गावागावातील भजनी मंडळांनी, ग्रामस्थांनी आणि महिलांनी सहभाग घेतला. शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी गोल फेर धरून विठुनामाचा गजर करत रिंगण सोहळा उत्साहात साजरा केला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी झिम्मा, फुगडी, नाचगाणी, भक्तिगीते, भावगीते, भजने सादर केली. विद्यार्थ्यांनी काढलेल्या वारकरी दिंडीनं वारणा परिसरातील गावांचं वातावरण भक्तिमय बनलं होतं. जाखले येथील विद्यामंदिरनं गावातून दिंडी काढत जाखोबा मंदिरासमोर रिंगण सोहळा केला. बहिरेवाडी प्राथमिक शाळेनं गावातून दिंडी काढत भैरोबा मंदिरासमोर गोल फेर धरला. वारणा विद्यामंदिरनं मुख्य मार्गानं दिंडी काढत शाळेच्या प्रांगणात रिंगण सोहळा केला. विद्यार्थ्यांबरोबर शिक्षक व शिक्षकांनी फेर धरत विठुनामाचा गजर केला.